परंतु मला खरं तर आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी माझ्या सुनबाईला तिकीट दिल्यामुळं अगदी खात्रीशीर आम्ही सर्व कार्यकर्ते कामाला लागलोत. आमच्या जवळजवळ दहा पंधरा गाड्या मतदारसंघामध्ये फिरतात. नाही, आम्ही आता प्रचार करतोय, फक्त आता आम्हाला फेऱ्या नाही मोजायच्या, आम्हाला लीड मोजायची.
लीड मोजायचं.
लीड मोजण्यासाठी आम्ही प्रचार करतोय. त्याचं फार तर आम्ही आयुष्यभर समाजामध्ये कामच करतोय. हे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, पोपटराव रावते असतील, आमची सगळी तरुण टीम एका बाजूले, महिलांची टीम एका बाजूले. ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी जवळजवळ हजार दीड हजार नुसत्या महिला होत्या फॉर्म भरला. आदरणीय अजितदादा पवारांचा आदर्श घेतला आहे. अजितदादांचा जॅकेट पण गुलाबी आणि मग आम्ही गाड्या पण गुलाबी सजवल्यात. त्याच्यामुळे निश्चितपणे या सजावटीचा फायदा पक्षाला होईल आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा जुन्नर तालुक्यामध्ये भरारी घेईल. परंतु मी निश्चितपणे सांगेल का माझी सूनबाईंना फार कमी वयामध्ये आणि शिक्षणाच्या मानाने खरं तर महिलांची मनं जिंकलेली आहेत. आजही नुसती आमची माई आमची माई अशा प्रकारचा आवाज संपूर्ण मावळपट्ट्यामध्ये आहे. जिथं जाईल घराघरामध्ये माझी सूनबाई पोचलेली आहे. आणि माझ्या दुप्पट म्हणजे मला असं अपेक्षा पण वाटत नव्हती का माझी सूनबाई एवढी ॲक्टिव्ह होईल आणि अगदी चार दोन वर्षामध्ये त्यांनी जी माणसं जोडली माझ्या सूनबाईंनी, अत्यंत प्रेमाने जोडलेली माणसं, त्यांची माणुसकी अजून मी खरं तर प्रचारच उतरलो नाही. अजितदादा हे माझे गॉडफादर आहेत पहिल्यापासून. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसांना त्यांनी जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, लाल दिवा दिला आणि माझ्या सूनबाईला त्यांनी खरं तर सांगितलं का ही पोरगी म्हटलं शिकलेले आणि निश्चितपणे दादांच्या माध्यमातून माईताईला काम करायला फार चांगलं वाटेल आणि माईताईच्या शिक्षणाचा फायदा निश्चितपणे गोरगरीब जनता सर्वसामान्य माणसाला होईल असं आम्हाला.
आदिवासी भागामध्ये तो जो भाग आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे पहिल्यापासूनच आहे आणि या परिसरामध्ये अजितदादा पवार असतील, आमचे माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, यांनी या भागामध्ये एक विकासाची गंगा, एक मॉडेल जे तयार केलेले आहे ते आमच्या ह्या म्हणजे प पश्चिम पट्ट्यातील पासष्ट गावांमध्ये, नुसतं म्हणजे आमच्या तांबे प बारोमध्येच नाही तर पासष्ट गावामध्ये अतुल शेठ बेनके आणि अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली एक विकासाचं मॉडेल या पश्चिम पट्ट्यामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारे चालू आहे. काय म्हणजे कोट्यावधी रुपयाची कामं ज्या ज्या एरियामध्ये तुम्ही जाल, मग वर आंबे आतवीजला गेलात किंवा इकडं आमच्या घाटघर परिसरात जरी आला, तिकडे कोपऱ्या मांडीला गेला तरी कोट्यावधीची कामं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत म्हणजे सध्या चालू आहेत. आता का माझं तर म्हणणं आहे, मी नेहमी लोकांना सांगतोय, विकास आणि प्रगती जर बघायची असेल तर आमच्या तांबे बारो मतदारसंघामध्ये कोणी येऊन ते बघायचे.
आज माझ्या गावामध्ये तेहतीस ते पस्तीस कोटी रुपयाची कामं चालली आहेत. मी अनेक वेळा सांगायचो की बाबा विकास आणि प्रगती जर बघायची असेल तर माझ्या घाटघर गावालाही भेट द्या. तिथं आज जर तुम्ही गेलात तर तुम्ही बघितलं तर रस्तासुद्धा एकतीस कोटी रुपयाचा.
म्हणजे त्या ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, अतुलदादा बेनके साहेब असतील, यांनी मला युवक राष्ट्रवादी महाराष्ट्र राज्यावर काम करायची संधी दिली. त्यामध्ये मी भरपूर असं काम केले. साहेबांचं मधल्या काळात ठीक आहे पक्षांचं हे झालं असेल, पण ते खऱ्या अर्थानं आमचं कुटुंब हे पहिल्यापासून बेनके कुटुंबाशी एक जवळचे आमचे हितसंबंध आहेत. एक राजकारणाच्या पलीकडचे संबंध आमचे नेहमी बेनके परिवाराबरोबर राहिलेले, अजितदादांसोबत राहिलेले आहे. राजकारणाच्या पलीकडं त्या ठिकाणी जेव्हा आम्हाला काही अडचणी येतील, गरज पडेल, तेव्हा अजितदादा पवार साहेब असतील, बेनके कुटुंब असेल, आमच्या मागे नेहमी भक्कमपणे उभे राहिले. त्यामुळे मी असेल, माई असेल, आम्ही पहिल्यापासूनच राष्ट्रवादीमध्ये मी आहे. साहेबांचं मधल्या कामात थोडं आमदारकीला उभे राहिले, त्या गोष्टी घडल्या असतील, पण राष्ट्रवादीवरचं प्रेम माई असेल मी आमचं कायम होतं, त्यामुळे तो आम्ही कधी त्याच्यातून बाहेर पडलेलोच नाही. आता माई आमची उच्च शिक्षित उमेदवार आहे, एम एस डब्ल्यू तिचं झालेलं आहे, त्यानिमित्तानं पी एच डीची तयारी करत आहे. म्हणजे आणि तिला एक म्हणजे महिलांमध्ये असेल, सर्व भागामध्ये फिरत असताना लोकांचा भरपूर असं तिला प्रतिसाद मिळतोय. एक आपुलकी, एक माणुसकी, माया जी असते त्यानिमित्तानं तिने संपूर्ण मतदारसंघात महिला आमच्या माता भगिनी असेल यांच्याबरोबर जोडलेली आहे. समजा साहेब असतील, मी असेल, आता मी तरुण वर्ग माझा भरपूर त्या निमित्ताने जोडला गेला आहे, पण महिला असतील व त्या ठिकाणी जनसामान्यातलं सामान्य कुटुंब, गोरगरीब कुटुंब, त्या कुटुंबापर्यंत ती पोचली. आणि आज जिल्हा परिषदची उमेदवार व्हायच्या आधी ते आमच्या केवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच म्हणून तीन वर्ष त्यांनी काम पाहिले. ते काम पाहत असताना गावातसुद्धा भरपूर अशी त्यांनी कामं केली आणि एक महिलांबद्दल एक आत्मीयता, एक तळमळ त्या निमित्तानं तिला आहे आणि ती तळमळ तिच्या कामातून नेहमी दिसत असते. त्यामुळे आम्हाला वाटत नाही निवडणूक हे सोपी आहे. जुन्नर तालुका नाही तर आमचा एक विश्वास आहे का पुण्यात चांगल्या उमेदवारामध्ये जे लीड असेल पुणे जिल्ह्यातलं त्याच्यामध्ये माई असेल सगळ्या.
खरं तर फार खुशी खुशी आहोत आणि यांनी कितीही लावली ताकद तरी आदिवासी वादळ नाही वाकत. जेवढे हे माझे विरोधक आहेत आयुष्यभर मला शिव्या देणारे, टीका करणारे, यांनी सगळ्यांनी एकत्र यावा. हे जेवढे एकत्र येतील तेवढी जनता माझ्या पाठीशी ताकदीने उभी राहील. त्याच्यामुळे आपण यूट्यूबला पाहत आहे, माझ्याबद्दल जी चर्चा करतात, मला जी नावं ठेवतात, नेहमीप्रमाणे मी त्यांची नावं पण घेण्याचे ते त्या लेवलचे नाही, परंतु माझं काम चांगलं आहे, माझं काम चालू आहे आणि मी अगदी खुशी खुशी आहे. मी आजच सांगतोय का जुन्नर तालुक्यामध्ये तर नाही, पण खरोखर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्ती मताने माहिती अमोल लांडे निवडून आलेले असेल एवढी मला खात्री आहे. आणि हे माझं त्या ठिकाणी आव्हान नाही आहे, पण हा आत्मविश्वास आहे की आम्ही केलेले काम, आमच्या कामाची पावती, माझ्या सुनबाईनं जोडलेले महिला वर्ग, माझ्या मुलाने अमोलने जोडलेले तरुण कॉलेजची पोरं, माझे जुने असे पोपटदासारखे कार्यकर्ते हे, आणि मला जे विरोध करतात हे बोटामोजासारखे पाच सहा हे आयुष्यभर माझे विरोधकच आहेत. त्यांनी माझ्यावर टीकाच करावी, ते जेवढी टीका करतील तेवढा मी पुढे निघून जाईल. आणि निश्चितपणे खरं तर या ठिकाणी तुतारीचे आपले राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टीचे रामदासजी आठवले साहेब असतील, मशालचे उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे साहेबांची ते असेल, काँग्रेसच्या आज सकाळीच माझा मुलगा सत्यशील शेरकरला भेटून आला. हे चार पक्ष एकत्र आलेत, चार काड्या एकत्र आल्या तर मोडणार नाही, एक काडी मोडल. आणि मला विश्वास आहे या चार काड्या एकत्र आल्यात. निश्चितपणे यावेळेला जुन्नर तालुक्यामध्ये आठपैकी आठ जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस, मशाल, तुतारी, रिपब्लिकन पार्टी. हे बघा, देवराम लांडे हे ब्रँड आहे, देवराम लांडे हे ब्रँड आहे आणि ते ब्रँड चालतं, हे सर्वसामान्यांना माहिती आहे, तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे. मी जिकडं जाईल तिकडं जनता माझ्या मागं असते आणि म्हणून निश्चितपणे यावेळेला मागच्या वेळेला आमच्याकडे महिला राखीव आला तर माझ्याकडे महिला उमेदवार नव्हती, त्यावेळेला आम्ही सुरेखाताई मुंड्यांना दिलं, नंतर एकदा अंजनताई कोरड्यांना दिलं, एकदा भाऊ देवाडे सदस्य झाले, एकदा नंदन तळपे झाले, एक सुरेखा मुंडे, असे अनेक सदस्य आहेत. परंतु हे लोक जी टीका टिप्पणी करतात यांना माझं आव्हान आहे, तुम्ही मला कामातून संपवा, मला टीका करून मी संपणार नाही. ज्यावेळेला देवराम लांडेपेक्षा तुम्ही जास्ती काम कराल त्याच वेळेला देव आमच्याकडं आमदारकीच्या याद्या आहेत, या शिवसेनेला किती मतं पडली, राष्ट्रवादीला किती पडली, तुतारीला किती पडली, गाव आहेत आमच्या आकडेवारी. आणि माझा जो फिक्स आकडा आहे त्याच्यामध्ये काही फरक नाही, इकडे तिकडे एक दोन टक्के होईल, परंतु मला मानणारा जो वर्ग आहे तो शंभर टक्के तसाच राहणार आहे. मला माझ्या मतदारसंघामध्ये किती हजार अमोल? साडेबारा साडेबारा हजार मतं मला पडली होती आणि आता मला नि-, नि-, निवडून यायला दहा हजार मतं लागत आहेत. म्हणजे जरी काही इकडे तिकडे झालं तरी माझं पॉकेट माझ्या बरोबर आहे. त्याच्यामध्ये आता घड्याळाचे अतुल शेठ बेनके साहेबांची मतं पडणार आहेत, त्याच्यामध्ये तुतारीची मतं पडणार आहेत, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मतं पडणार आहेत. म्हणजे उलट वाढ झाले, घट नाही झाली. वैयक्तिक माझी काय चिमूटभर ताकद असेल ते आहेच, पण त्यामध्ये अजून काय आता मागच्या वेळेला पोपट जात होते त्या ठिकाणी त्यांनी निष्ठेने खरं तर अतुल शेठ बेनके साहेबांचं काम केलं. या इजू डामचे आहेत, इजू या इकडं, यांनी काम खरं तर अतुल शेठ बेनके साहेबांचं केलं. म्हणजे प्रत्येकाची ताकद आहे ना गावामध्ये, पन्नास पन्नास पंचवीस पन्नास शंभर. आता चैताली इकडे बाय, आता ही पोरगी युतीची म्हणजे तुतारीची तालुका अध्यक्ष तरुण पोरगी, त्यांची ताकद आहे. म्हणजे प्रत्येकाची पन्नास पन्नास जरी धरली तरी प्रत्येक गावात आम्ही दोन दोनशे मतं वाढणार. म्हणजे आमची बेरीज फार पुढे गेले. समोरचा उमेदवार जो आहे तो आमच्या दृष्टीने आजच पडलाय, म्हणजे तो आमचा स्पर्धक नाही, फक्त उभा राहत म्हणून उभे राहिलेत, परंतु ते आमचे स्पर्धक होऊ शकत नाही.
नक्कीच नक्की.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.